Sweden मध्ये मला मिळालेला आहे माझ्या नावाचा खूप मोठ्या असा अमाऊंटचा चेक. ह्या चेकची अमाऊंट आहे, म्हणजेच आपल्या इंडियन रुपीज प्रमाणे जर कन्वर्ट करायचं झालं तर सुधारणा झाली पाहिजे खरं तर भारताचे जे गव्हर्नमेंट आहे त्याच्याकडून. आणि इथली गव्हर्नमेंट म्हणजे इतकी फास्ट आहे ना, म्हणजे आम्ही मी शिवानी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर जसं की तुम्हाला माहिती आहे, आम्ही आता आहोत Sweden मध्ये आणि Sweden मधल्या Daily routine, Lifestyle आणि व्हिजिटिंग प्लेसेसचे व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत असते. आणि अजूनपर्यंत तुम्ही ते बघितले नसतील तर नक्की बघा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर आता सकाळचा आमचा नाश्ता वगैरे झालेला आहे आणि आता मला करायची आहे जेवणाची तयारी. आणि हो, कालच्या व्हिडिओत जसं सांगितल्याप्रमाणे आज मी तुम्हाला सांगणार आहे मस्त अशी Good News. तर ती Good News काय आहे हे आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्याबरोबर सगळ्यांबरोबर मी ते शेअर करणार आहे आणि मी खूप जास्त एक्सायटेड आहे. तर चला, आधी पहिल्यांदा मी स्वयंपाक करून घेणार आणि त्याच्यानंतर मग मी तुम्हाला ती Good News सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघत राहा. आणि चला, आता आज जेवणामध्ये छोले आहेत, चपात्या आहेत, भात आहे, पण अजून वांग्याचं भरीत सुद्धा करणार आहे. तर आपल्याकडे कसं वांग्याचं भरीत आपण गॅसवर छान भाजून घेतो, तसं इकडे गॅस नाहीये. इकडे तर तुम्हाला माहिती आहे, इकडे इंडक्शन आहे. तर मग इंडक्शनवर कसं वांग भाजायचं हे मी तुमच्याबरोबर आज शेअर करणार आहे, जेणेकरून तुमच्याकडे जर इंडक्शन असेल, गॅस नसेल, तर तुम्ही सुद्धा वांग्याचं भरीत करू शकता. तर चला, आता पटकन पहिल्यांदा मी छोल्याची भाजी करून घेणार, बाकी सगळा स्वयंपाक करणार आणि त्याच्यानंतर मग वांग्याचं भरीत करणार. तसं मी तुमच्याबरोबर सगळं शेअर करेलच. सो चला, तर आता माझा सगळा स्वयंपाक झालेला आहे. इथे आपली छोल्याची छान मस्त भाजी झालेली आहे, चपात्या झालेल्या आहेत, भात झालेला आहे आणि आता आपण करणार आहोत वांग्याचं भरीत. जसं मी तुम्हाला म्हटलं की आपल्याकडे कसं वांग्याचं भरीत गॅसवर भाजतात, तसं इथे आपल्याकडे इंडक्शन आहे. तर इंडक्शनवर कसं भाजायचं हे मी तुम्हाला दाखवते. आणि जसं आपलं गॅसवरचं भाजतं तसंच लागतं हे सुद्धा. त्या दिवशी शॉपमध्ये आम्ही गेलो होतो तर तिथे ना छान असं मला भरताचं वांग दिसलं, तुम्ही बघू शकता. तर आता हे आणलेलं आहे मी आणि त्याला छान असे कट करून घ्यायचं आहे, म्हणजे जेणेकरून आतमध्ये किडलेलं वगैरे आहे का नाही ते आपल्याला याच्यावरून कळेल. तर चला, तर आता मस्त असं कट करून घेतलेलं आहे सगळ्या साईडनी. आणि इथे ना तुम्ही बघू शकता, इथे लसूणच्या काही पाकळ्या आहेत आणि इकडे मिरची आहे. खरं तर जास्त तिखट नाही करायचं आहे आम्हाला, त्याच्यामुळं मग मी फक्त एकच मिरची घेतली आहे आणि त्याला कट केलेला आहे मधून. तर चला, आणि आपल्या लसूणच्या पाकळ्या पण इथे ना खूप लसूण मोठा मिळतो, सो त्याच्यामुळे मी असं कट करून घेतेय. तर हे जे लसूण आपण कट केलेला आहे ना, तर हा आहे ना आपल्या बरोबर आपण जे काप केलेले आहेत त्याच्यामध्ये टाकायचा आहे. थांबा, वांग खराब आहे, दिसतंय का हे खराब झालेलं?
मग आता?
तर आता इथंच आपलं वांग्याचं भरीत कॅन्सल होतंय. सॉरी, आमचं वांग खराब आहे.
A few moments later.
तर आमचं दुपारचं जेवण वगैरे झाल्यानंतर थोडा वेळ विहिका पण झोपली होती ना, त्याच्यानंतर मग मी एक मस्त असा आर्ट अँड क्राफ्ट परत एकदा केलेला आहे. तर कालचं तो तुम्हाला आवडलं, तुम्हाला मी सगळं दाखवलंच ते कसं केलं काय केलं, कार्डबोर्डचंच केलेलं होतं. तर आत्ता पण एक सुंदर असं मी आर्ट अँड क्राफ्ट केलेलं आहे, वॉल हँगिंग केलेलं आहे. सो ते कसं आहे तुम्हाला दाखवते. तर इकडे तुम्ही बघू शकता मस्त असं वॉल हँगिंग केलेलं आहे इथे.
Oh my God! Wow!
आणि डायनिंग टेबलच्या इथेच मी वर लावलेला आहे, कारण ते इतकं छान दिसतंय ना लावल्यानंतर. तुम्ही बघू शकता एकदम ट्रेडिशनल लुक आलाय नाही का त्याला, एकदम मस्त दिसतंय. आणि हे सुद्धा मी कार्डबोर्डचंच केलेलं आहे, त्याला वॉटर कलर वगैरे देऊन. आणि त्याच्यानंतर हे जे तुम्हाला दिसत आहेत ना, तर हे पिस्ताचे वरचे जे कवर आपण म्हणतो ना, पिस्ताचं कवर, सो ते लावलेलं आहे याला. आणि भरपूर पिस्ता होते, मग त्याचं ते सोललेले कवर होतेच, तसेही मी ठेवलेलेच होते. तर त्याचे ते डिझाईन मस्त झाली एकदम नाही का, छान दिसतीये. तर असं केलेलं आहे मी आजचं आर्ट अँड क्राफ्ट. तुम्हाला कसं वाटलं हे मला कमेंट करून नक्की सांगा. तर चला आता वेळ आहे आपली Good News सांगायची. जसं मी तुम्हाला म्हणलं की आमच्याकडे खूप छान अशी Good News आहे आणि मी खूप जास्त एक्सायटेड होते. तर चला आता सांगूनच टाकते पटकन तुम्हाला की काय Good News आहे.
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
तर येस, मी आज तुम्हाला सांगणार होते की Good News काय आहे. तर Good News अशी आहे की स्वीडनमध्ये मला मिळालेला आहे माझ्या नावाचा खूप मोठ्या असा अमाऊंटचा चेक. तर तुम्हाला इथे दिसत असेल, तुम्ही बघू शकता हा आहे तो चेक.
नहीं, मैं नहीं मानता.
आणि तुम्हाला आता प्रश्न पडला असेल की मी इथे जॉब करत नाही आणि तरीही माझ्या नावाचा कसा काय चेक इथे येऊ शकतो.
बात तो सही है.
तर खरं तर इथे ना चाइल्ड बेनिफिट नावाचा प्रकार असतो, म्हणजे लहान मुलांना सांभाळण्यासाठी आई आणि वडिलांना दोघांनाही पैसे मिळतात त्याचे, की मुलांचा तुम्ही सांभाळ करा वगैरे, त्यांच्या शिक्षणासाठी, त्यांच्या इवन सगळ्याच गरजांसाठी इथली गव्हर्नमेंट आपल्याला पैसे देते. तर त्याचाच हा चेक आहे, विक्रांतना सुद्धा मिळालेला आहे आणि मला सुद्धा मिळालेला आहे. तर तो किती अमाऊंटचा आहे हे मी तुम्हाला सांगेलच, पण आता सगळ्यात आधी मला खरं तर तुमच्याबरोबर हेच शेअर करायला आवडेल खरं तर, की इथे ना भरपूर सारे असे बेनिफिट्स आहेत, म्हणजे की अनएम्प्लॉयमेंट बेनिफिटसुद्धा आहेत. म्हणजे जर एखादा व्यक्ती इथे जॉब करत नसेल तरीसुद्धा त्याला पगार मिळतो,
क्या बढ़िया था गुरु.
फक्त त्याचे काही प्रोसेस आणि नियम अटी आहेत, तर ते आता त्याच्यावर अख्खा एक स्पेशल व्हिडिओ होईल, तो आपण नंतर करूया. पण सांगायचा मुद्दा हाच की इथे भरपूर सारे असे बेनिफिट्स मिळतात. तसंच विहिकाला सांभाळण्यासाठी किंवा चाइल्ड बेनिफिट आम्हाला मिळालेला आहे. तर आम्ही मागच्या वर्षीपासून हा जो बेनिफिट आहे ना, खरं तर हे दर महिन्याला मिळत असतात, पण आम्ही तो फॉर्म भरला नव्हता. आणि जेव्हा आम्हाला तो फॉर्म आला आणि आम्ही तो भरून दिला. तर एक फॉर्म फक्त आम्ही भरून दिला आणि त्याच्यानंतर वर्षभराचे जे पेमेंट आहे ना ते आम्हाला एकत्र आलेलं आहे. सो ही खरंच खूप छान गोष्ट आहे आणि किती नाही का आपण म्हणू शकतो एकदम फास्ट काम आहे इथल्या गव्हर्नमेंटचं. तर आणि इंडियाजमध्ये सुद्धा मिळतात पैसे, असं नाही की नाही मिळत, पण त्याची प्रोसेस थोडीशी मला वाटतं की खूप स्लो आहे, जी त्यांनी सुधारली पाहिजे अजून.
बात तो सही है.
सुधारणा झाली पाहिजे खरं तर भारताचे जे गव्हर्नमेंट आहे त्याच्याकडून. आणि इथली गव्हर्नमेंट म्हणजे इतकी फास्ट आहे ना, म्हणजे आम्ही जस्ट एक फॉर्म भरून दिला आणि तो पोस्ट केला आणि त्याच्यानंतर मला वाटतं खूप लवकर एक आठवड्याभरातच आम्हाला डिरेक्टली घरी चेक आला. तर ह्या चेकची अमाऊंट काय आहे तुम्हाला मी सांगते. तर ह्या चेकची अमाऊंट आहे 11,875 SEK, म्हणजेच आपल्या इंडियन रुपीजप्रमाणे जर कन्वर्ट करायचं झालं तर 95,000 रुपये असे मिळालेले आहेत आम्हाला, कन्व्हर्सेशन आहे ते.
पैसा ही पैसा होगा.
तर खरंच हे खूप आनंदाची गोष्ट आहे आणि मी खूप खुश आहे. तर हीच Good News होती तुमच्याबरोबर सगळ्यांबरोबर शेअर करायची. तर स्वीडनमध्ये जर कोणी राहत असेल तुम्ही सगळे आणि जर तुम्हाला बेबी असेल तर तुम्ही त्याच्या चाइल्ड बेनिफिटसाठी सुद्धा हा फॉर्म भरू शकता आणि हे बेनिफिट्स तुम्ही सुद्धा घेऊ शकता. तर तुम्हाला जर त्याची लिंक वगैरे पाहिजे असेल तर मग तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा, मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईलच. तर चला, अशी होती आजची Good News. आणि तुम्हाला कशी वाटली ही Good News, तुम्हाला कसं वाटलं हे इथलं चाइल्ड बेनिफिट आणि आपल्याकडचे अजून काय सुधारणा झाली पाहिजे हे मला कमेंट करून नक्की सांगा, मला नक्की ऐकायला आवडेल. तर चला, असा होता आजचा व्हिडिओ. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.